आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपनं हालचाली सुरू केल्यात. भाजपकडून निवडणुका स्वबळावरती लढता येतील का याची चाचपणी केली जात असल्याची चर्चा आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर भाजप आता वेगळी चूल मांडणार का, पाहुयात या रिपोर्टमधून.
विधानसभा निवडणुकीत महायुतीचा दमदार विजय झाला, पण या विजयानंतर सत्ता स्थापना, सत्ता स्थापनेनंतर मंत्रिमंडळ विस्तार आणि मंत्रिमंडळ विस्तारानंतर पालकमंत्रीपदांचं वाटप हा प्रवास अनेक अग्निदिव्यांमधून पार पडला. तीन पक्ष एकत्र आले, लढले आणि जिंकलेही. पण सत्तेची फळं चाखण्याची वेळ आली तेव्हा एकमेकांवर कुरघोडीचं राजकारण सुरू झालं. अशातच आता महापालिका निवडणुका तोंडावर असताना एका नव्या वादाला सुरुवात झाली आहे. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये भाजप स्वबळाचा नारा देण्याची शक्यता वर्तवली जाते. महायुतीतला प्रमुख पक्ष भाजपनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची चाचपणी सुरू केल्याची चर्चा आहे. स्थानिक पातळीवर भाजपकडनं बैठकांचं आयोजन केलं जात आहे. पक्षाचे स्थानिक नेते, पदाधिकारी यांच्यासोबत संवाद साधून अंदाज घेतला जातोय. यानंतर कुठे महायुतीत लढायचं आणि कुठे स्वबळावर याचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. दरम्यान भाजप स्वबळावर लढणार असल्याची चर्चा भाजप नेत्यांनी फेटाळून लावली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप महायुतीतच लढणार असल्याचा दावा भाजपकडनं केला जातोय.
त्याचा अंतिम निर्णय माननीय देवेंद्रजी, एकनाथ शिंदेजी आणि त्याबरोबर अजितदादा पवार आणि रामदास आठवलेजी करतील. पण सर्वसाधारणतः महायुतीच निवडणुकीला एकत्र जाईल असं चित्र आहे.
खरं तर महायुतीच्या पुढच्या काळामध्ये आम्हाला मजबूत Mahayuti, मजबूत सरकार आणि पुढच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा आमची Mahayuti ही चांगल्या पद्धतीने काम करेल आणि महाराष्ट्रामध्ये महाविजय आम्हाला मिळेल. आमच्या संघटन पर्वामध्ये 1.5 कोटी आम्ही सदस्य संख्या असलेली भारतीय जनता पार्टी या ठिकाणी होण्याकरता घरोघरी जातो आहे, घर चलो अभियान करतो आहे.
विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपावेळीच महायुतीची दमछाक झाली होती. शिंदे गट आणि अजित पवार गटामध्ये जागांचं वाटप करताना अनेक वाद निर्माण झाले. लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाला एकाच जागेवर विजय मिळाला, त्यामुळे अजित पवारांना झुकतं माप देण्याचा प्रयत्न झाला. पण विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी सगळी कसर भरून काढली. शिंदे गटानं 81 जागा लढवून 57 जागा जिंकल्या. शिंदे गटाच्या विजयाचा स्ट्राईक रेट होता 70%. अजित पवार गटानं 59 जागा लढवल्या आणि त्यापैकी 41 जागा जिंकल्या. तर अजित पवार गटानं 59 जागा लढवल्या आणि अजित पवार गटाचा स्ट्राईक रेट होता 69%. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवारांनी आपण कमी नसल्याचं दाखवून दिलंय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा वाटपात अजित पवार मागे हटणार नाही असा अंदाज आहे.
म्हणूनच जागा वाटपाच्या लढाईत गुंतण्यापेक्षा स्वबळाचा झेंडा उचलणं भाजपसाठी जास्त सोयीचं आहे. दरम्यान भाजपची स्वबळावर लढण्याची इच्छा असेल तर आम्ही देखील स्वबळावर लढू असं शिंदे गटाकडनं सांगितलं जात आहे. पण शिंदेंचा पक्ष भाजपच्या मालकीचा असल्यामुळे त्यांना स्वबळावर लढण्याची मुभा नसल्याचा टोला राऊतांनी लगावलाय.
आम्ही Mahayuti म्हणून लढणार आहोत, Mahayuti म्हणून लढायची आमची इच्छा आहे. परंतु जर स्थानिक पातळीवर जर कार्यकर्त्याचं काही म्हणणं असलं तर ते आम्हालाही मान्य करावं लागेल. म्हणून उगाच तरी आतापासून कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव किंवा त्यांच्यामध्ये असा फरक जाणवायला लागलेला आहे. आता आपण स्वतंत्र लढायचं का नाही लढायचं या संभ्रमात कार्यकर्त्याला ठेवू नये.
अमित शहांचा पक्ष आहे, एकनाथ शिंदेचा पक्ष हा अमित शहांच्या मालकीचा पक्ष आहे. अमित शहांना जे हवे तेच ते बोलतात. एकनाथ शिंदे यांचा कोणताही पक्ष नाही. अमित शहांनी शिवसेनेतला एक गट फोडला आणि जो गट शिंदे यांच्या ताब्यात दिला तो अमित शहांचा पक्ष आहे. अमित शहांनी त्यांना सध्या चालवायला दिलेला आहे. अमित शहा दुसरी काय भूमिका घेणार? जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, दुश्मन आहेत, तेच मराठी माणसासंदर्भात अशी भूमिका घेऊ शकतात.
एकीकडे एकनाथ शिंदे फडणवीसांमध्ये नाराजी नाट्य रंगलंय, दुसरीकडे अजित पवार आणि फडणवीसांची जवळीक वाढते. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजप आणि शिंदे गट वेगळी चूल मांडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.